उगा बाबा, मला गाडी घेऊन दे ना का.
तुझ्या बापाची आहे तरी बे?
माझ्या बापाची बायको आहे म्हणून मी लग्न नको करू का?
अबे भोसडीच्या.
गा बाबा, मला दे ना का गाडी घेऊन. त्या स्प्लेंडर वर मी पोरी फिरवणार आहो का? मला लोक छपरी म्हणतील. आता तूच सांग, शांतारामचा नातू स्प्लेंडर चालवल?
अबे माकवा, शांताराम तर बैल जोडी चालवे.
अगा, या महिन्यामध्ये तुला 10 बकरे विकलास तरी एकच नातू आव तरी तू असा करतेस. अन त्या डेंग्याच्या आजीला बरोबर सोन्याची चैन घेऊन दिलास का? सांगू का का डेंग्याच्या बापाला त्याच्या मायासोबत लपडाय म्हणून तुझा?
जाणत बे भोकाड्या, सांग ना, का भेवतो का बे मी? अबे सिद्धत ना प्यार केलो भोसडीच्या, का चोचलेबाजी नाही?
ईश, भोकात गेला माझा आजान फाजा. गा बाबा, मला घेऊन दे ना गाडी, मग घोरून देतो तुझी दाढी, बुडगीला घेऊन देतो मग साडी. आता तरी हो म्हण, नाही तर टाकतो तुझ्या ढुंगणात तुझी काडी.
अबे जाणं बे तिकडे, माझी आराम करावाची वेळ आहे आता. एवढ्या चांगल्या झाडाखाली खाट टाकून झोपला हो तर तुले पाहून नाही हो का बे?
गा बाबा, मला गाडी घेऊन दे, नाही तर कोण्या दिवशी तू असा झोपूनच राहशील.
म्हणजे मला माराची धमकी देतेस का?